हे एका वाजया एका वाजया तुम्ही तुमच्या आयुष्यात आतापर्यंत बरेच धक्के सहन केलेले आहेत आणि बऱ्याच धक्क्यातनं परत सावरलाय पक्ष फुटले पक्षातनं नवी परत नवीन निर्मिती केली परत तुम्ही लोकांमध्ये गेला आहात हा किती कितपत तुमच्या आयुष्यातला मोठा धक्का तुम्ही मानता आणि या धक्क्याला सावरण्यासाठी पुढची शरद पवारांची नवनीती महाराष्ट्रासाठी काय असणार हे विकावी काय झाला आज मी करता हा निकाल सगळ्या लावल्यानंतर सुद्धा एखादा घरी वाचला असता मी काही घरी वाचणार नाही मी पुन्हा एकदा घे च आम्हा लोकांचं काम करते करू इच्छिते त्यांना या सगळ्या निर्णयाचा अनुभव घ्यायचा खेळी त्यांना असा सोसा याचा अनुभव त्यांना कधी नव्हता आणि त्यामुळे त्यांचा एक अस्तित्स वाढवला पाहिजे पुन्हा एकदा नव्या दौऱ्यानेही कर्तृत्व हिंदी उभी केली पाहिजे याच्यासाठी लक्ष केंद्रित करणं हा माझा कार्यक्रम आहे पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीची तयारी समजायची აი გვიჩვენებს რაა წესები და რასაც ჩვენ ვხედავთ